या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब यांच्या 93व्या जयंतीनिमित्त आज आपण लोकगीत स्पर्धा आयोजित करत आहोत. आज परीक्षक म्हणून लाभलेले आहेत ते आविष्कार सर, भक्ती मॅडम आणि प्राची मॅडम यांचं मी सुरुवातीलाच हार्दिक हार्दिक स्वागत करतो. विभूते सर देखील आमचे अत्यंत जवळचे मित्र आहेत, संगीत कलेमध्ये अतिशय सुंदर असं गायक आहेत. मुळात आमच्या साहेबांनी सुद्धा लोकगीतातून म्हणजे लोककलेतूनच ह्या संस्थेची निर्मिती केली आणि तीच परंपरा कुठंतरी चालू राहावी म्हणून आमच्या संस्थेचे विद्यमान संचालक श्री गौतमभाऊ पाटील सर यांनी देखील या स्पर्धा मोठ्या लेवलवर आयोजित केलेल्या आहेत.
आपण भव्य अशा लोकगीत स्पर्धा आयोजित केलेला आहे. खरं तर फार मोठा उद्देश संस्थेचा आहे. या पाठीमागं जुन्या हरवत चाललेल्या या लोककला आहेत, या लोककला कुठंतरी यांना उभारी मिळावी, कलाकार वाढावेत. ज्या हरवत चाललेल्या कला आहेत या कला कुठंतर सर्व नवीन कलाकारांना, नवोदित कलाकारांना त्या समजाव्यात, शिकाव्यात, हा उद्देश, उदात्त उद्देश डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सुरुवातीचा संघ आहे पोद्दार इंटरनॅशनल स्कूल सांगली.
देश स्वातंत्र्य तो झाला, अहो आनंद झाला गोरगरीब बघा जनतेला, अहो आनंद झाला गोरगरीब बघा जनतेला, अहो सुभाष बाबू.
बिघडून गेली कशी र दादा फॅशन आली अशी. प्रगती झाली. हा, मुलगी शिकली, प्रगती झाली.
प्रगती झाली.
आज लोकशाहीनं मुलींना अधिकार दिला.
होय.
त्या अधिकारानं काही मुली डॉक्टर झाल्या, काही मुली प्राध्यापक झाल्या, काही मुली इंजिनियर झाल्या, काही मुली कलेक्टर झाल्या. आज भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या देखील महिला आहेत.
होय.
आणि सांगलीची आन बान शान जिला का म्हणावं ती स्मृती मानधना आज साता समुद्रा पडेल जगात नाव केलं. त्या भारतीय महिला संघाच्या कॅप्टन आहेत. गेली कशीर दादा फॅशन आली अशी, बिघडून गेली कशीर दादा फॅशन आली अशी.
मी काय म्हणतोय, हात ह्याच्यावर ठेवा.
अंबाली पाहुणी देवी आली पाहुणी ग, नैनी ज्योत लावणी ग. गळ्यामध्ये ग मोहन माळ न मोहन माळ पुतळ्या माळ, गळ्यामध्ये ग मोहन माळ न मोहन माळ पुतळ्या माळ. चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माई, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माई. या चंद्रहाराला जागा कर काय अंबिका माई, चंद्रहाराला जागा कर काय पार्वता माई.
पंढरीला जाते ग सुनबाई सांभाळ घरदार, पंढरीला जाते मी सुनबाई सांभाळ घरदार, बाई ग माझा भरलेला संसार, बाई
ग माझा भरलेला संसार.
पंढरीला जाते ग सुनबाई सांभाळ घरदार,
पंढरीला जाते संसार, माझा भरलेला संसार, बाई माझा भरलेला संसार, भरलेला संसार.
सुनबाई सांभाळ बाई ग बाई ग माझा
वयात देखील यांनी येऊन इथं सादरीकरण केलेलं आहे. हीच लोककलेची परंपरा आपल्याला पुढे चालू ठेवायची आहे. साई श्री मंडळ सांगली, साई श्री, लगेचच आपण आपली माईक.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी, डाव जिंकली म्हाळसा राणी. देव झाला म्हातारा वट पडली जोड्याला, देव झाला म्हातारा वट पडली जोड्याला, म्हाळसा पडली घोड्याला, कच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, कच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला, कच मारून घोड्याला निघाला बाणच्या वाड्याला. लगबग लगबग माझ्या रायाची, गडचेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. हो मीपणाचा दिमाग तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला. या कहाणीचा लक पडला प्रकाश दिवट्या मशालीचा.
जाहीर. चला, संघ तयार आहे का?
बोला अंबाबाईचा, बोलाय तुझा भवानीचा. आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आली आली हो गोंधळाला, गोंधळाला आई, तुळजा भवानी माझी आई, तुळजा भवानी आई. आई उधग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. आई उधग तुळजाबाई, तुळजा भवानी अंबाबाई. मातीच्या कुडाची साधी माझी झोपडी, मातीच्या कुडाची साधी माझी झोपडी, बसायला नव्हती घरात साधी गोधडी, बसायला नव्हती घरात साधी गोधडी.
मी कसं सांगू आई तुला पटायचंही नाही, मी कसं सांगू आई तुला पटायचंही नाही, तो तर डॉक्टरांची झाली या कसाई. तुझ्या पोटी मी जन्माला येणार हाई, तुझ्या पोटी मी जन्माला येणार. तुझ्या पोटी मी जन्माला येणार हाई, तुझ्या पोटी मी जन्माला येणार. लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं राहिले र, लग्न झाल्यावर मायबाप सोडून पोरग वेगळं.
आमच्या शांतिनिकेतनचे सुप्रसिद्ध सुरक्षा रक्षक श्री गर्दे मामा यांच्याकडून रोख 100 रुपयाची बक्षीस आलेले. या गर्दे मामा, तुमच्या हस्तेच दिले या. हा, चला पुढचा संघ आहे
जॉईंट्स ग्रुप आटपाडी यांनी चाललेल्या ओळीकरता श्री हत्तीच्या कवीकरता यथाशक्ती यथावकाश बक्षीस अनमोल रूपे दिल्याबद्दल असणाऱ्या भाविक भक्तांचं मी शतशः धन्यवाद, धन्यवाद.
राधा कृष्ण राधा राधा
कृष्ण राधा राधा कृष्ण राधा. मी तिच्या मातीला सुद्धा जायची नाही, लय ध्यानात ठेवते. मग ती भयंकर इंगळी आहे हो. मनुष्य इंगळी अति दारुण, मज नांगा मारिला तिन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अग ग ग ग ग
अग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, काय मी करू, कसं मी करू, काय मी करू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. हो.
आपल्या समोर येणारं मंडळ आहे पद्मनाभ महिला भजनी मंडळ सांगलीवाडी आणि त्यानंतर गजर कला नगरीचा कोल्हापूर. आपण तयार राहायचं आहे.
चांदना चांदन झाली रात, चांदना चांदन झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट, माझ्या अंबेची पाहत होते वाट, माझ्या देवीची पाहत होते वाट.
सातारचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. सातारचा कासार बोलवा ग, आईला बांगड्या भरा ग. घेऊनी कापूर नारळाचं ताट, घेऊनी कापूर नारळाचं ताट, माझ्या देवीची पाहत होते वाट, माझ्या आईची पाहत होते वाट, माझ्या अंबेची पाहत होते वाट.
चांदना चांदन झाली रात, चांदना चांदन झाली रात, माझ्या आईची पाहत होते वाट.
गजर कला नगरीचा कोल्हापूर.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरी.
खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन, खंडोबाची कारभारीण झाली बानू धनगरीन.
हो जाऊनी चंदन फुलाला पाहतो या भानूच्या घराला. हो
जाऊनी चंदन फुलाला पाहतो या बानूच्या घराला.
मुरळ पडली वेडा खाला, देव बोलून कसा गेला. होता तिथं पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैठण, म्हणे तुला मी सांभाळीन त्या खंडोबाची कारभारी ओ झाली बानू धनगरी, ओ खंडोबाची कारभारी.
हो
म्हाळसा म्हणते देवा मी तुमचं खपून घेणार.
सांग दादा हवं कशाला व्यसन तुला, या दारूच्या पायी दादा किंमत राहत नाही. ज्यावेळी त्या मुलगीचं लग्न होतं, अक्षदाच्या मुलगीच्या अंगावर पडतात, डोळ्यावर पडतात, त्याच वेळी तो बाप काय म्हणतो माहिती आहे? रत्नासारखी जतन केली, पर चिमणी माझी परक्याची झाली, चिमणी माझी परक्याची झाली. अव जन्म तिला दिला, तिचा सांभाळ केला, तिच्याच साठी सारा देह झिजविला. जन्म दिला मुलगीला, तिचा सांभाळ केला, तिच्याच साठी देह झिजवला. पण एवढं करून आपले राहिले काय हो? ज्याची होती त्यानंच नेली, चिमणी माझी परक्याची झाली, चिमणी माझी परक्याची झाली.
आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, आली तापल्या उन्हात नाही आळस मनात, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली, माझी रेणुका माऊली कल्पवृक्षाची सावली.
पार्वतीच्या बाळाला, या बाळाला, राया देवाला, पार्वतीच्या बाळाला, बाळाला, राया देवाला.
अमोल काळाची गरज आहे. जन्म द्यायला आई पाहिजे, रक्षाबंधनाला बहीण पाहिजे, आयुष्यभरासाठी साथ द्यायला पत्नी पाहिजे.
बहीण पाहिजे, पत्नी पाहिजे,
मग मुलगी का नको? अहो गर्भाची चाचणी करायचं, मुलगी जर असली तर कट करायचं आणि मुलगा असला तर ठेवायचं का? वारसाच्या हक्कासाठी.
होय.
अहो जे काय मुलीने आपल्या भारत देशासाठी, आपल्या महाराष्ट्र राज्यासाठी, आपल्या समाजाची साठी काय काय नाव उज्ज्वल केलं माहितीये काय? म्हणून आपण बसलेल्या जनतेला व समाजाला हा संदेश द्यायचा आहे. काय माहिती आहे ना? लेक वाचवाई विचार सरणी, लेक वाचवाई विचार सरणी, सांगू जगावरती उजेडाची पणती खरी तीच दोन घरची, उजेडाची पणती खरी तीच दोन घरची, उजेडाची पणती खरी तीच दोन घरची.
राणा पाटील
सगळ्यांच्या मनोरंजनासाठी
यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. MSPD कॅम्पच्या माध्यमातून एक नवीन वेगवेगळे उपक्रम त्यांच्या कल्पनेतून बाहेर निघत आहेत. सध्या ते बाहेर शिकण्यासाठी आहेत. साधारणतः महिना 15 दिवसाला संस्थेमध्ये राणा पाटील साहेबांचा वावर या ठिकाणी असतो. पॅरासिलिंग असेल आणि पायलट म्हणून ते आता कार्यरत आहेत, लायसन्सही काढलेलं आहे. असे राणा पाटील आमच्या संस्थेतील लेफ्टनंट जनरल SPB Thorat academy, जी महाराष्ट्रातील एक आदर्श एक गुरुकुल पद्धतीचं शिक्षण केंद्र आहे, या शिक्षण केंद्रातून इयत्ता 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. 97% गुण इतके मिळवून आमच्या या इयत्ता 10वीच्या परीक्षेत उज्ज्वल असं यश त्यांनी संपादन केलेलं आहे. राणा पाटील, आपलं सहर्ष सहर्ष स्वागत. ठीक आहे.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, तिने दिला जीवनाकार.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार चुकणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझं उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
पण मी उभारण्याचं कारण सगळ्यांनी लक्ष देऊन इकडं ऐका. ज्यावेळी स्पर्धा चालू होत्या आणि स्पर्धा चालू असताना आमच्या संस्थेचे संचालक माननीय गौतमभाऊ पाटील ते इथे येऊन गेले. बारकाईनं कधीही ते व्यासपीठावर येत नाहीत, त्यांचं वैशिष्ट्य आहे. ते आले, तिथं थांबले, थोडा वेळ स्पर्धा बघितल्या. ऑफिसमध्ये जितका काळ बसले त्यावेळी त्यांनी सगळ्या स्पर्धा ऐकल्या आणि एक निरोप पाठवला. त्याच्यासाठी मी इथं उभा आहे की आज नंबर कुणाचा येऊ दे न येऊ दे तो वेगळा भाग आहे, पण आलेल्या प्रत्येक संघाला 1000 रुपयाचं बक्षीस त्यांच्याकडून डिक्लेअर झालेलं आहे.
आणि कसं प्रोफेशनल लोक रोज याच्या कॉन्टॅक्टमध्ये, टचमध्ये असतात, पण या स्पर्धेसाठी म्हणून तुम्ही जी काही तयारी केली ती खरंच खूप छान होती. आणि आत्ताचं जे आम्ही मार्किंग केलं किंवा जो काही परीक्षण केलेलं आहे, ताल सूर लय ही तर गोष्टी आहेतच, आणि ज्यांनी जास्ती त्या लोककलेला धरून ज्यांनी प्रेझेंटेशन केलं आहे, जास्तीत जास्त पारंपरिक वाद्यांचा ज्यांनी वापर केला आहे आणि ती लोकांपर्यंत पोचवायचा ज्यांनी प्रयत्न केला आहे त्यांना या स्पर्धेत नक्कीच अग्रस्थानी आम्ही ठेवलेलं आहे. आणि खरं तर आजची स्पर्धा ही प्रोफेशनल लोकंसुद्धा आहेत आणि शाळेत शिकणारी मुलं पण आहेत, पण शाळेत शिकणाऱ्या मुलांनी पण तेवढ्याच ताकदीनं खरंच त्या मुलांसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि शांतिनिकेतनचा मेन उद्देश काय असतो की आपला जो गाभा आहे, आपला जो बेस आहे परंपरेचा, तर तो आपण कॅरी करून या मातीत कणाकणात आपले पप्पा आहेत PB Patil साहेबांनी त्याचं जे छोटंसं रोप लावलेलं, तर हे मोठा वटवृक्ष आपण बघत आहात. तर तुम्ही सगळ्यांनी इथं येऊन त्या वटवृक्षाचा एक भाग झालात, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. आणि मला एक अशी गोष्ट सांगायची की पुढच्या वर्षी येताना आपल्यात का उणीव होती किंवा आपला का नंबर आला नाही किंवा का आला, या गोष्टी लक्षात ठेवून त्या इम्प्रूव्ह करून तुम्ही पुढच्या वर्षी पुन्हा या इथं आणि याच्यापेक्षा चांगल्या संख्येने तुम्ही उपस्थित राहाल याची मला नक्की खात्री आहे. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि all the best for your future. Thank you.
Thank you madam.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी झालेली स्पर्धा आणि ज्या निमित्तानं झाली ते डॉक्टर PB Patil साहेब यांच्या जयंतीनिमित्त बरेच वर्ष झालं अशा प्रकारच्या स्पर्धा होतात.
ऐकून होतो, यावेळी अनुभवायला मिळालं. खरं तर तोडीस तोड संघ होते. शाळेतील मुले होती, वयस्कर लोक होती, युवा होती आणि सर्वच एकमेकाला तोडीस तोड होते. काल एकतारी भजनाच्या स्पर्धा झाल्या, आज लोकगीतांच्या स्पर्धा झाल्या, उद्या लोकनृत्याच्या आहेत. आणि खरं तर कलाक्षेत्रामध्ये असणाऱ्या कलाकारांना चांगल्या प्रकारे प्रेरित करण्याचं काम शांतीनिकेतन याच्या मार्फत सर्वजण करत आहेत, याचा आनंद वाटतो. खरं तर कलाकाराला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, स्टेज मिळणं हे कलाकारासाठी खूप मोठं यश असतं आणि ते कुठेतरी उपलब्ध करून देण्याचं काम शांतीनिकेतन ही शाळा करत आहे, याचा आनंद आहे. अशा प्रकारे वर्षानुवर्ष अशा प्रकारच्या स्पर्धा होत राहोत एवढी विनंती आणि धन्यवाद.
तब्बल 16 संघ उपस्थित होते. प्रत्येक संघाचं सादरीकरण हे अतिशय उत्कृष्ट असं होतं. शेवटी स्पर्धा आहे भक्ती मॅडम, कुणाचा तरी नंबर येणार आहे, कुणाचा तरी नंबर येणार नाही आहे. नंबर न आलेल्या संघाने माझी कळकळीची विनंती आहे की कृपया आपण इथून कसल्याही प्रकारे नाराज न होता आपण घरी जायचं आहे. पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगली तयारी करून आपण स्पर्धेसाठी उपस्थित राहायचं आहे. 14 जानेवारी मकर संक्रांत हा सण फक्त लक्षात ठेवायचा. या दिवशी आमच्या संस्थेचे संस्थापक संचालक प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब यांची जयंती 14 जानेवारीला असते. ज्या PB साहेबांनी कलेला उत्तेजन दिलं, खऱ्या अर्थानं या कलेला राजाश्रय मिळवून दिला, ते प्राचार्य डॉक्टर PB Patil साहेब की ज्यांनी या संस्थेची उभारणी कला पथकाच्या माध्यमातून केलेली आहे. साहेब स्वतः शाहीर होते, स्वतः कवनं ते रचत होते, एक उत्कृष्ट साहित्यिक सुद्धा ते होते, उत्कृष्ट कुस्तीपटू सुद्धा होते आणि महाराष्ट्राचे थोर विचारवंत म्हणून संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचं नाव होतं. खरं तर शांतीनिकेतन लोकविद्यापीठ आणि लोकसाहित्य की ज्याला आपण या लोकसाहित्यातील लोककला लोकगीत असेल, हे एक अतूट नातं आहे आणि हे नातं वृद्धिंगत व्हावं म्हणून साहेबांचे चिरंजीव संचालक गौतम भाऊ पाटील हा जो साहेबांचा जो वारसा आहे हा वारसा पुढे चालवत आहेत. त्यांनाही या लोककलेची खूप मोठी आवड आहे. या पारंपरिक ज्या लोककला आहेत ह्या लोककला जतन व्हाव्यात, त्याच्यामध्ये वृद्धिंगता यावी या उदात्त हेतून दरवर्षी या कलाग्राम लोकोत्सवांतर्गत दरवर्षी विविध स्पर्धेचं आयोजन केलं जातं. याही वर्षी लेझिम स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, एकतारी भजन स्पर्धा, या लोकगीताच्या स्पर्धा आणि उद्या तर जवळजवळ 54 संघ उपस्थित असलेल्या लावणी आणि ग्रुप डान्स स्पर्धा याच ठिकाणी संपन्न होणार आहेत. असा विविध कार्यक्रमांचा लोकोत्सव दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये संपन्न होतोय. आपणही दरवर्षी अगदी मोठ्या उत्साहानं सहभागी होऊन या स्पर्धेची शोभा वाढवावी अशा प्रकारे मी संस्थेच्या वतीनं आपणास मी नम्र विनंती करू इच्छितो.